Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शेजवान चटणी. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिरच्या साफ करायच्या, देठ काढायचं आणि तुम्हाला जास्त तिखट पाहिजे तर आतमध्ये बी असतो तो बी घ्या आणि तिखट कमी पाहिजे तर बी नका घेऊ. त्याच्यामध्ये जास्त बी पण नाही आहे आणि मी बी घेणार आहे. इथे सगळ्या मिरच्या अशा मी तोडून घेतल्यात आणि ह्या मिरच्या आहे ना आमच्या आऊनी या बेडग्या आणलेल्या आहेत. तर तुम्ही काय करा, तुम्हाला जास्त मार्केटसारखी शेजवान चटणी पाहिजे तर तुम्ही काश्मीरी लाल मिरची घेऊन या, एक नंबर त्याचा कलर असतो आणि जी आपण मार्केटची आणतो तशीच शेजवान चटणी दिसते, कलर खूप छान येतो. तर इथे मिरच्या झालेल्या आहेत मोडून. इथे एक इष्टी असा बाउल घ्यायचा, मिरच्या बाउलमध्ये इथे ठेवायच्या. आणि मी इथे आहे ना पाणी बॉईल केलेलं आहे, असा बॉईल पाणी घ्यायचा आणि ढाकून एक अर्धा तास ठेवला तरी भरपूर झाला. अर्धा तास ढाकून ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे बघा. आता ह्या मिरच्या आहे ना पाण्यातून काढून घ्यायची आणि या चटणी वाटताना मिक्सरवर आहे ना पाणी घ्यायचं नाही, पूर्णपणे पाणी आहे ना त्यात नाही, एकदम जारच वाटून घ्यायची. ही आता मिक्सरला वाटून घ्यायची. इथे बघा मिक्सरवर चटणी वाटलेली आहे, छान अशी घट्ट आहे आणि पाणी नाही टाकलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकायचं. हे राईचं तेल आहे. चटणी बनवताना राईचं तेल घ्यायचं कारण चटणी जास्त टिकते, 6 महिने टिकते. तेल थोडं जास्तच लागणार आहे. तेल इथं गरम झालेलं आहे. तर इथे लसूण घेतलेली आहे, सोललेली आहे, कट केलेली आहे. अर्धा ते पाव किलो लसूण आहे. आणि लसूण आहे तर लसणीला जालायची नाही आहे.
आणि नेहमीच गॅस स्लो करायचा. आमच्या घरी दरवर्षी पावसाळ्यात आहे ना माझं मिस्टर बनवायचं, 2 ते 3 किलोची शेजवान चटणी बनवायचं. तेव्हा छोटू म्हणतो दरवर्षी पप्पा बनवतात, आता मम्मी तू बनव. तर आता मी बनवते. आम्ही दुकानातून पण आणून खाल्ली पण काही टेस्ट नाही येते. तरी ते बघा लसूण अशी ब्राऊन झाली पाहिजे आणि हलवत राहायचं. आणि मी पण पहिला माझा व्हिडिओ शेजवान चटणीचा आहे आणि घरामध्ये पण पहिलेच बनवते मी शेजवान चटणी. तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशी माझ्यासारखी चटणी बनवा. बाहेरची चटणी 10 रुपयाची चटणी काय टेस्ट पण नसतो आणि चटणी पण चांगली नसते, खाली आंबट पाणी असते. तर इथे बघा अद्रक घेतलेला आहे, पाव किलो आहे, कट केलेला आहे, स्वच्छ धुवायचा 1 ते 2 पाण्याने आणि कट करून घ्यायचा. तुम्ही जेवढं जास्त कट करणार अद्रक आणि लसूण ना तेवढी चटणी खूप छान टेस्ट येणार. आणि अद्रक आणि लसूण म्हणजे ही जालायची नाही, भाजायची नाही, काय नाही, त्यातला कच्चापणा आहे ना तो फक्त काढायचा आहे. आता लसूण आणि अद्रक आपण तेलावर छान असं परतून घेतलेलं आहे आणि त्यातला कच्चापणा पण काढलेला आहे. तर इथे आपण बेडगी मिरची आहे ती आपण पिसून घेतलेली आहे, चटणी बनवलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची.
तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायची चटणी. इथे बघा तुम्ही, इथे चटणीला छान असं परतून तेल सुटलेलं आहे आणि कलर पण सुरेख आलेला आहे. इथे मिक्सरचा भांडा आहे, ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. इथे चटणीमध्ये बघा पाणी टाकलेलं आहे. 2 चमचा सोया सॉस टाकलेला आहे. मिक्स करायचं. इथे टोमॅटो सॉस टाकलेला आहे 2 चमचा. इथे टोमॅटो केचप टाकलेला आहे 2 चमचा.
मिक्स करून घ्यायचं. इथे 2 चमचा विनेगर टाकायचं. विनेगर ह्याच्यासाठी टाकायचं कारण जास्त वेळ टिकली पाहिजे चटणी. 2 चमचा आरारू पावडर आहे, ती पावडर टाकताना आहे ना मिक्स करायचं, नाही तर गठ्ठे होते. पाणी टाकायचं, कमी कमी पाणी टाकायचं. इथे बघा असं मिक्स करायचं ही पावडर आणि ओतताना आहे ना थोडी थोडी वतायची. इथे मिक्स करायचं. पूर्णपणे चटणी झालेली आहे. तर इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. आणि घट्ट पातळ तुम्ही चटणी बनवली तर तुमच्यावरती आहे, याच्यात पण पाणी टाकू शकता, पण जास्त पातळ नाही बनवत, ठीक आहे अशीच. आणि ही जेव्हा आपण बरणीत ठेवायची असेल तर पूर्णपणे ही गार झाली पाहिजे, थंडा झाली पाहिजे, तरच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, नाही तर चटणी गरम गरम ठेवल्याने ना खराब होते. तर इथे शेजवान चटणी बघा झालेली आहे पूर्णपणे अशी. तुम्ही शेजवान राईस बरोबर खा, चायनीज बरोबर खा, ब्रेड बरोबर खा, चपाती बरोबर खा, भाताबरोबर खा, एक नंबर टेस्ट लागतो आणि खुशबू तर छान असा घरामध्ये पूर्ण सुटलेला आहे. तर इथे बघा शेजवान चटणी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.